रुग्णालयाची टीम, त्यामध्ये डॉक्टर वाडीकर, स्त्रीरोगतज्ञ, सामान्य रुग्णालय Udgir, आणि अनिता मेखले ज्या की ॲडव्होकेट आहेत आणि कायदेशीर सल्लागार आहेत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या, आणि आम्ही सर्वजण आदरणीय जिल्हा शल्य चिकित्सक श्री ढेले सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही जाऊन धाड टाकली तर त्या ठिकाणी अवैधरित्या गर्भपात सुरू होता. डॉक्टरांची कुठल्याही प्रकारची नोंदणी नव्हती, रुग्णालयाची नोंदणी नव्हती आणि अवैध असा गर्भपाताची प्रक्रिया त्या ठिकाणी चालू होती. रुग्णाचे नातेवाईक, रुग्ण त्या ठिकाणी उपस्थित होते.
सर, नेमकं त्या क्लिनिकचं नाव काय आहे? काही त्याची नोंद आहे का आपल्याकडे?
नाही, क्लिनिकची नोंद नाही आहे. ते क्लिनिकचे नाव आफिया क्लिनिक असं होतं.
डॉक्टर डिग्री प्रदान केलेलं आहे का बोगस आहे सर?
डॉक्टरांकडे कसलीच डिग्री नाही आहे. त्यांच्याकडे जे काही साहित्य वगैरे आढळून आलं ते आम्ही जप्त केलेले आहे आणि अधिक तपास आदरणीय पोलीस खात्यामार्फत अधिक तपास सुरू आहे.
गर्भपाताचा गुन्हा दाखल झालेला आहे. काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगा?
सदर प्रकरणामध्ये गर्भपात गुन्हा दाखल होत आहे. याच्यामध्ये बनशेळकी रोडवरती चाचाचा हॉटेल जे आहे त्या चौकामध्ये एक बोगस डॉक्टर त्या ठिकाणी अबॉर्शन वगैरे प्रक्रिया करतोय, याची माहिती आम्हाला मिळाली होती. आमच्या जिल्ह्याचे ॲडिशनल SP साहेब श्री देवरे साहेब यांनी ही इन्फॉर्मेशन आम्हाला दिली होती. त्याप्रमाणे वैद्यकीय अधिकारी यांची टीम तसेच आमचे शहरचे PI Shri Abhishek Shinde साहेब, आमची टीम आणि आमचे DBचे पथक या त्या ठिकाणी जाऊन सदर अबॉर्शन करता वेळेसच एकदम त्याला शिताफीनं त्या आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे. जे विक्टीम जे आहे तिला दवाखान्यामध्ये येऊन तिच्यावर उपचार चालू आहे आणि जे आरोपी जे आहे तो आरोपी ताब्यात घेऊन आम्ही पुढील प्रक्रिया करत आहोत. तर याच्यामध्ये इतर कोणी आरोपी आहेत काय, इथले उदगीरचे किंवा इतर कुठले वैद्यकीय अधिकारी किंवा इतर याच्यामध्ये काही त्यांचा सहभाग आहे काय, याचा पोलीस तपास करत आहे.